नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. येत्या आषाढी वारीच्या पार्श्वभूमीवर 10 दिवस मांस विक्रीला बंदी. आषाढी वारीसाठी पंढरपूर शहर आणि परिसरात तब्बल 10 दिवसात मांस विक्रीला बंदी घालण्यात आली आहे. आषाढी एकादशीच्या अगोदर 7 दिवस आणि नंतर 3 दिवस असे 10 दिवस मांस विक्री बंद ठेवण्याचा निर्णय पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी घेतलाय. त्यामुळे गेल्या अनेक वर्षापासून वारकरी संप्रदायांची पंढरपूरच्या वारीत मांस विक्री बंद ठेवण्याची मागणी पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी पूर्ण करून तसे आदेश प्रशासनामार्फत पारित करण्याच्या सूचना दिल्यात. या निर्णयाचं भाविकांमधून स्वागत केलं जात आहे.
म्हणजे मालकांनी, अनेक पालखी चालकांनी नाराजी व्यक्त केलेली होती माननीय मुख्यमंत्री महोदयांच्याकडे आणि तेव्हा त्यांनी सांगितलं होतं की हे दुकानं जे आहेत ते वारीच्या कालखंडामध्ये बंद राहणं अपेक्षित आहे. त्या दृष्टीने माननीय कलेक्टर महोदयांनी निर्णय घेतलेला आहे की वारीच्या आषाढीच्या अगोदर 7 दिवस आणि आषाढी नंतर 3 दिवस हे दुकानं बंद ठेवण्याचा निर्णय आपण घेतलेला आहे. त्यावेळी कुठलंही नॉनव्हेजचं दुकान उघडं राहणार नाही आणि ती व्यवस्था बंद करण्याचा निर्णय घेतला.